स्वर्गीय प्राध्यापक बी ए चौगुले यांनी संशोधनात्मक स्वरूपात लिहिलेल्या शिलाहार राजवट आणि जैन धर्म या महत्त्वपूर्ण पुस्तकातून सर्वसामान्य लोकांना समजेल अशा अत्यंत सोप्या भाषेत मांडून कोल्हापूर जिल्ह्याचा इतिहास मांडलाय. सामाजिक आणि साहित्यिक क्षेत्रातील प्राध्यापक बी ए चौगुले यांचं योगदान अलौकिक स्वरूपाचं असून त्यांच्या संकल्पनेतून स्थापन झालेल्या श्री श्रमण संस्कृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांच्या कार्याची स्मृती चिरंतन राहील, असं प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर पुरंदर चौगुले यांनी केलं. बाहुबली इथे संपन्न झालेल्या श्री श्रमण संस्कृती प्रतिष्ठान कोल्हापूरच्या पुरस्कार सोहळा संपन्न झाला. प्राध्यापक पुरंदर चौगुले यांनी स्वर्गीय प्राध्यापक चौगुले यांच्या शिलाहार राजवट आणि जैन धर्म ग्रंथावर विस्तृत विवेचन केलं. अध्यक्षस्थानी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठाचे महामंत्री डी सी पाटील होते. प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक डॉक्टर पुरंदर चौगुले व बाहुबली विद्यापीठाचे ट्रस्ट सेक्रेटरी गोमटेश बेडगे उपस्थित होते. सोलापूर येथील जैन बौद्धक पक्ष पाक्षिकाचे संपादक व प्राकृतचे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर महावीर शास्त्री यांनी श्री श्रमण संस्कृती प्रतिष्ठानचा पहिला प्राध्यापक बी ए चौगुले स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. यानिमित्तानं शिलाहार राजवट आणि जैन धर्म या पुस्तकाचं पुनर्प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते सुरू झालं. सुरुवातीला दीपप्रज्वलनानंतर स्वागत व प्रास्ताविक तीर्थंकर मासिकाचे संपादक प्राध्यापक डॉक्टर गोमटेश्वर पाटील यांनी केलं. प्राध्यापक बी ए चौगुले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या श्री श्रमण संस्कृती प्रतिष्ठानची भूमिका व उद्दिष्टाविषयी विवेचन केलं. प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष डॉक्टर नेमिनाथ शास्त्री यांनी अतिथींचा परिचय करून दिला. सूत्रसंचालन कुबेर शेडबाळे यांनी केलं. आचार्य श्री शांतिसागर प्रवचन हॉलमध्ये संपन्न झालेल्या या कार्यक्रमास प्रतिष्ठानचे कार्यवाह डॉक्टर बाळासाहेब शेडबाळे, खजिनदार ॲडव्होकेट संदीप चौगुले, प्रगती आणि जिनविजयचे मुख्य संपादक डॉक्टर महावीर अक्कोळे, कर्मवीर मल्टीस्टेटचे संचालक भरत गाठ, अजित चौगुले, दीपक चौगुले, बाबासाहेब शेडबाळे, श्रीधर अण्णा, विजय चौगुले, डॉक्टर कुबेर मगदुम, प्रल्हाद मेटे, सुभाष चौगुले, अर्चना चौगुले, माधुरी शास्त्री यांच्यासह बाहुबलीचे स्नातक, परिसरातील श्रावक श्राविका, चौगुले परिवारातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.